नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गॅस न पेटवता अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारी स्वादिष्ट मिठाई घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही मिठाई एवढी सोपी आहे की कोणीही घरी पटकन बनवू शकेल आणि त्याचबरोबर ही मिठाई बनवताना आलेले माझे अनुभव आणि खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी ही मिठाई बनवली तर परफेक्टच तयार होईल. त्यामुळे व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी ना मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकी साखर घ्यायची आहे. यामध्ये पाव कप काजू टाकायचा आहे आणि त्यानंतर एक 5 ते 6 वेलदोड्याचे दाणे टाकून घ्यायचे आहे आणि फाईन याची पावडर तयार करायची आहे. एक लक्षात असू द्या, याची फाईनच पावडर करायची आहे. यामध्ये साखरेची अजिबात क्रिस्टल राहू द्यायची नाही आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित मिक्सरवर ते दळून घ्या. त्यानंतर यामध्ये पाऊण कप म्हणजे 1/3 कप आपल्याला डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे आणि अर्धा कप मिल्क पावडर टाकायची आहे. साधारण बाजारात मिळणारे जे 10 रुपयाचे पॅकेट असताना ते 4 पॅकेट मी या ठिकाणी मिल्क पावडरचे वापरलेले आहे. आधी सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे ही मिठाईचं जेव्हा आपण मिश्रण तयार करतो आहोत तेव्हा आपल्याला रूम टेम्परेचरचं दूध वापरायचं आहे आणि दूध टाकताना मात्र अगदी थोडं थोडं करत दूध टाकायचं आहे. काय असतं की यामध्ये आपण साखर टाकलेली आहे, मग साखरेला खूप पाणी सुटतं, त्यामुळे ना अगदी बेताचं दूध टाकायचं आणि याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. याचा गोळा मळला गेला की शेवटी ना 1 चमचा साजूक तूप लावून याला एकसारखं पुन्हा मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. आता या मिश्रणाचे समान 2 भाग आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर आता सध्या मी नवीन सिरीज चालू करणार आहे ज्यामध्ये झटपट होणाऱ्या मिठाया मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही सिरीज तुम्हाला आता कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आधी आपण टिफिन स्पेशल रेसिपींची सिरीज केलेली आहे. आता एका गोळ्यामध्ये ना आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर मी यामध्ये साधारण 1 चमचा काजूचे काप, 1 चमचा पिस्त्याचे काप आणि 1 चमचा बदामाचे काप आणि त्याचबरोबर माझ्याकडे इथे सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या होत्या त्या मी यामध्ये ॲड केल्या आहे. याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा आपला हा ड्रायफ्रूट्सचा गोळासुद्धा रेडी झाला आहे स्टफिंगसाठी लागणारा. आणि जो दुसरा आपण भाग काढून ठेवला आहे मिठाईचा त्यामध्ये खाण्याचा चिमूटभर लाल रंग ॲड केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही यामध्ये मिठाईसाठी रंग वापरू शकतात. आता आपण जो ड्रायफ्रूट्सचा गोळा केलेला आहे ना त्याला असं रोल रोल करत लांबट आकारामध्ये तयार करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आणि हे मिश्रण खूप जास्त सैलसर वाटत असेल किंवा आपल्याला लाटता येत नसेल या पद्धतीने बघा जसं मी लाटत आहे तर यावेळी काय करायचं, यामध्ये थोडं डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आणि असं बटर पेपरवर याला पोळीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
आता जो ड्रायफ्रूट्सचा रोल तयार केलेला आहे तो असा ठेवून घ्यायचा आणि याला छान असं हे बघा असं रोल करत बंद करून घ्यायचं आहे. यामुळे ना ही मिठाई खूप आकर्षक पण दिसते आणि चविष्ट पण लागते. यामध्ये मी ज्या ड्रायफ्रूट्स टाकले आहे ते नसतील तर तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही ॲड करू शकतात किंवा एखादा ड्रायफ्रूट नसेल तर स्किप केला तरीही चालेल. याला छान असा गोल आकार हाताने देत करून घ्यायचा आहे. आता त्याच बटर पेपरवर मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या क्रश करून टाकल्या आहे आणि थोडे पिस्त्याचे काप टाकले आहे. तुम्ही हवं तर खसखससुद्धा या ठिकाणी वापरू शकतात. याला आता छान रोल करून 15 मिनटं फ्रीजमध्ये मी ठेवलं होतं. एक 15 मिनटानंतर मी ही मिठाई बाहेर काढून घेतलेली आहे आणि हव्या त्या आकारामध्ये आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर ही अर्धा किलोपेक्षाही जास्त मिठाई आपली घरच्या घरी गॅस न पेटवता रेडी झाली आहे. फ्रीजमध्ये तुम्ही ही 8 दिवस ठेवली तरीही खराब होत नाही. तुम्हीसुद्धा करून बघा आणि ही रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.